दुर्गा माता मूर्ती तुझी लावील वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. घटस्थापना केली ग या अश्विन महिन्यात, शुद्ध प्रतिपदेला तू आली भक्तांच्या घरात. घटस्थापना केली ग या अश्विन महिन्यात, शुद्ध प्रतिपदेला तू आली भक्तांच्या घरात. भोळी भाळी भक्त तुझी मी, मला तू जवळी घे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लावील वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. व्याघ्रसिंह हे आसन आई तुला बसविण्यासाठी, तुझा भंडार घेण्याला भक्त करतात लोटा लोटी. व्याघ्रसिंह हे आसन आई तुला बसविण्यासाठी, तुझा भंडार घेण्याला भक्त करतात लोटा लोटी. निज भक्ताच्या संकट काळी आई तू धावून ये, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लावील वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुष्ट असुर माराया आई तुझा अवतार, टागडागिने अंगावरी तुला पूजिती घरोघर. दुष्ट असुर माराया आई तुझा अवतार, टागडागिने अंगावरी तुला पूजिती घरोघर. आठही हाती शस्त्र घेऊनी अभय आम्हा दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दुर्गा माता मूर्ती तुझी लावील वेड मला, काय सांगू तुला. मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, मला दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.